नमस्कार, आपल्या सगळ्यांचे श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. भगवान दत्तात्रयांच्या गुरुचरित्रा या पुण्य पवित्र ग्रंथामध्ये आलेल्या ज्या लीला आहेत त्या लीलेचं वर्णन आपण त्या ठिकाणी यथाशक्ती करतो आहोत. स्वामी महाराजांच्या अतिर अतर्क्य अशा लीला आणि त्या लीला आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करणाऱ्या आहेत. त्याचबरोबर सगळ्या शास्त्रांचं ज्ञान विदित करून देणाऱ्या त्या लीला त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून त्या लीला आपण त्या ठिकाणी यथाशक्ती श्रवण करतो आहोत. तर गुरुचरित्रामध्ये सिद्ध आणि नामधारक ह्या दोघांच्या संवादातनं गुरुचरित्रातल्या लीलेचं वर्णन केलेलं पाहायला आपल्याला सापडतं. सिद्ध मुनी नामधारकाला स्वामी महाराजांच्या अद्भुत लीला सांगतात. पूर्व लीलेमध्ये आपण लीला श्रवण केली की कशा पद्धतीनं जय प्राप्त करून घेण्याकरता काही विप्र मंडळी, काही ब्राह्मण त्या ठिकाणी स्वामी महाराजांच्या समोर आले आणि समोर आल्याच्या नंतर स्वामी महाराजांबरोबर विवाद त्या ठिकाणी करतायत आणि स्वामी महाराजांनी त्यांचा त्या ठिकाणी अहंकार घालवला आणि अहंकार घालवल्याच्या नंतर त्या पुढे ते ब्रह्मराक्षस बारा वर्षापर्यंत झाले. बारा वर्षापर्यंत ब्रह्मराक्षस झाल्याच्या नंतर ज्यांच्या मुखातून शुक्ल नारायण असा शब्द बाहेर पडेल असा एक साधू महात्मा तुमच्या जीवनामध्ये येईल, त्यावेळेला तुमचा उद्धार होईल असं स्वामी महाराजांनी उशापही त्यांना दिला. उशाप दिल्याच्या नंतर पुढे घटना अशी घडली की स्वामी महाराजांनी भस्माचं महात्म्य सांगितलंय की जीवनामध्ये भस्माचं महत्व किती आहे. तर भस्म हे अनेक प्रकारचं आहे. अग्निरीती भस्म आहे, वायुरीती भस्म आहे, जलमेती भस्म आहे, स्थलमेती भस्म, व्योमेती भस्म आहे. नाही नाही सर्वको हवायदम भस्माने मनयताने चक्षु, अशा पद्धतीनं भस्माचं वर्णन सांगितलेलं आहे. संपूर्ण सृष्टी जी आहे ती भस्ममयच सांगितलेली आहे, कारण प्रत्येक गोष्टीचं हे प्रत्येक गोष्ट नष्ट झाल्याच्या नंतर ती भस्म त्या ठिकाणी होणार आहे, म्हणून भस्माचं महत्व. आणि भस्माचं महत्व सांगत असताना स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं कशा पद्धतीने एका प्रेताचा सुद्धा उद्धार त्या ठिकाणी झाला ती कथा त्या ठिकाणी सांगितली. स्मशानामध्ये एक प्रेत त्या ठिकाणी होतं आणि त्या प्रेतावर प्रेत पडलेलं होतं आणि स्मशानामध्ये बसलेले एक श्वान कुत्रा, त्याच्या कुत्र्याच्या पोटाला त्या ठिकाणी भस्म लागलं, रक्षा लागली आणि ते भस्म त्या प्रेताच्या कपाळी जाऊन लागलं आणि कपाळी ते भस्म लागल्याबरोबर त्या प्रेताचा उद्धार झाला, त्याला शिवदूतांनी कैलासाला नेलं. असं भस्माचं महात्म्य आहे. भस्म कशा पद्धतीनं धारण करावं ते सविस्तर वर्णन त्या अध्यायामध्ये आलेलं आहे. त्यानंतर पुढे अत्यंत महत्वाची दिव्य कथा येते. स्वामी महाराजांची आता कीर्ती जी होती ती दिगंतरात पसरत होती आणि दिगंतरात पसरत असताना इकडे माहूर तीर्थक्षेत्रावर एक भगवान दत्तात्रयांचे परमभक्त गोपीनाथ नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. त्यांना अनेक वर्ष संतती नव्हती. कालांतरानं भगवान दत्तात्रयांच्या आशीर्वादानं त्यांना मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव त्यांनी दत्त ठेवलं. दत्त ठेवल्याच्या नंतर हळूहळू तो मोठा झाला. मोठा झाल्याच्या नंतर त्याचा विवाह केला आणि विवाह झाल्याच्या नंतर लगेच त्या ठिकाणी तो आजारी पडला. एवढा आजारी पडला, एवढा आजारी पडला की कोणतेच त्याला व्रत, वैकल्य, वैद्य, कोणत्याच प्रकारचे मंत्र, अनुष्ठान कोणतंच काही काम येईना. काय करावं, त्याच्यात आजारपणातून तो बराच होत नव्हता. आणि मग काही विद्वान माणसांनी असं सांगितलं की तुम्ही सत्पुरुषांची सेवा करा आणि सत्पुरुषांच्या सेवेनं यांना आरोग्य प्राप्त होईल, त्याच्याशिवाय आता दुसरा पर्याय नाही. मग असे सत्पुरुष कोण आहेत? त्यांनी सांगितलं, आम्ही असं ऐकलंय की गाणगापूर गाणगापूर तीर्थक्षेत्रावर साक्षात भगवान दत्तात्रय तिथं अवतीर्ण झालेले आहेत आणि त्यांच्या सेवेनं तुम्हाला चांगलं आरोग्य त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि म्हणून ती पतिव्रता असलेली ती स्त्री आपल्या पतीला घेऊन, आपल्या सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन दरकोस दर मुक्काम करत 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 माहूर तीर्थक्षेत्रावरून गाणगापूर तीर्थक्षेत्रावर निघाली. आणि तिचं प्रारब्ध असं होतं, ते गाणगापुरामध्ये तिनं पाय ठेवल्याबरोबर तिच्या पतीचं त्या ठिकाणी निधन झालं. आणि पतीचं निधन झालं आणि पतीचं निधन झाल्याच्या नंतर ती आकांत करायला लागली, अत्यंत विव्हळ होऊन आक्रोश करायला लागली, रडायला लागली. तिला काय करावं काही समजत नव्हतं. मी आले कशाकरता आणि इथे घडलं काय, अशा मनामध्ये तिच्या अनेक शंका होत्या. आणि शेवटी तिनं आपल्या पतीच्या सोबत सती जाण्याचा विचार त्या ठिकाणी केला. आणि स्वामी महाराज अत्यंत दया घन आहेत, आधी परीक्षा पाहतात, कठीण परीक्षा पाहतात आणि त्यानंतर त्या सेवेचं फळ देतात. तशीच त्या पतिव्रता स्त्रीची परीक्षा पाहण्याचा तो काळ होता. आणि तिथे एक जटाधारी भस्मांकित असलेला एक महात्मा आला आणि महात्मा आल्याच्या नंतर त्या महात्म्यानं हातामध्ये काही रुद्राक्ष होते आणि रुद्राक्ष घेऊन त्या साध्वीचं, त्या सतीचं सात्वन करतायत, बाई रडू नकोस, प्रारब्ध कुणालाही चुकलेलं नाही. जे पृथ्वीवर जन्माला येतात त्यांना प्रारब्ध भोग भोगावेच लागतात, प्रारब्ध कुणालाही चुकलेलं नाही. आणि म्हणून तू इथं आठ दिवस नाही पंधरा दिवस जरी रडत बसलीस तरी हा तुझा पती काही पुन्हा जिवंत होणार नाही म्हणे. अशा पद्धतीनं त्यांनी अनेक पद्धतीनं शास्त्राच्या माध्यमातून, तत्वज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी उपदेश केला. आणि उपदेश केल्याच्या नंतर पुढे तू जे काही शास्त्रानं आपल्याला सांगितलेले नियम आहेत त्या नियमाचं पालन करून स्वतःचा उद्धार त्या ठिकाणी करून घ्या अशा पद्धतीनं त्यांना सांगितलं. सांगितल्याच्या नंतर तिनं त्या महात्म्या साधू पुरुषाचं ऐकलं ना, ऐकल्याच्या नंतर साधू पुरुषाला त्या ठिकाणी सांगितलं की मी आता कसं राहिलं पाहिजे मला तुम्ही सांगा. आता माझे पती जे आहेत ते पती त्या ठिकाणी आता मृत्यू पावलेले आहेत आणि याच्यानंतर मी काय करावं ते तुम्ही मला सांगा, कृपया करून सांगा. त्यावेळेला त्यांना जो उपदेश केलाय तो पतिव्रता धर्माचा उपदेश केलेला आहे. आताच्या या काळामध्ये आपण प्रायः कलियुगामध्ये वावरतो आहोत आणि त्यातल्या त्यात ज्याला संगणक युग होत म्हणतो, विज्ञान युग म्हणतो, ह्या युगात आपण राहतोय. पण याच्यामध्ये पतिव्रता स्त्री कशी असली पाहिजे आणि तिचा नि नित्यनेम काय असला पाहिजे, संपूर्ण ह्या अध्यायामध्ये त्याचं पूर्ण विवेचन आलेलं आहे. आणि त्या विवेचनानुसार म्हणजे पतिव्रता स्त्रीचा एवढा मोठा अधिकार सांगितलेला आहे की पतिव्रता स्त्रीच्या चरणावर डोकं जरी ठेवलं तरी गंगा स्नानाचं पुण्य त्या ठिकाणी मिळतं आणि तिच्या आशीर्वादानं सगळ्या तीर्थस्नानाचं पुण्य, सगळ्या चतुर्धाम यात्रेचं पुण्य त्या ठिकाणी मिळतं, अशा पद्धतीनं शास्त्रानं वर्णन केलेलं आहे. म्हणून पतिव्रता स्त्रीचं अनन्य साधारण महत्व आहे आणि म्हणून पतिव्रता धर्म निरूपण या ठिकाणी त्या यती महात्म्याने केलं. ते केल्याच्या नंतर पुढे एखादी स्त्री विधवा झाली असेल तर तिनं कशा पद्धतीनं राहावं त्याचं सुद्धा सविस्तर वर्णन संपूर्ण चरित्र त्याच्या अध्यायामध्ये आलेलं आहे. आणि मग पुढे ज्या वेळेला हे सगळं निरूपण केल्याच्या नंतर तिनं मनोमन असा विचार केला की आता आपण आपल्या पतीसह सहगमन करावं, म्हणजेच आपण सती जावं असा विचार ती करते. चिता रचल्या गेली आणि चिता रचल्या गेल्याच्या नंतर सगळे अलंकार तिनं धारण केले, सौभाग्य अलंकार धारण केले आणि भगवंताचं स्मरण करत आपल्या पती सह त्या चितेमध्ये ती आता सती जाणार आहे. पण तत्पूर्वी तिला असं वाटलं की आपण ज्या करता गाणगापूर तीर्थक्षेत्रामध्ये आलो होतो, म्हणजे स्वामी महाराजांच्या दर्शनाकरता आपण आलो होतो, पण स्वामी महाराज तर इथे त्या ठिकाणी आपल्याला आपण त्यांचं दर्शन घेऊ शकलो नाही, त्याच्या आधीच ही घटना त्या ठिकाणी घडली. पण निदान सती जाण्यापूर्वी का होईना आपण त्या ठिकाणी स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि म्हणून ती भगवंताचं स्मरण करत स्वामी महाराजांना अंतःकरणानं विनंती करत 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 स्वामींकडे निघाली आणि स्वामी संगमावर होते, संगमावर गेली, स्वामींच्या चरणकमलावर तिनं डोकं ठेवलं आणि डोकं ठेवल्याबरोबर स्वामी ध्यानस्थ होते, स्वामींनी बघितलं नाही, हातातल्या बांगड्या वाजल्या आणि स्वामी महाराजांनी तिला आशीर्वाद दिला, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. आणि तिने तीनदा नमस्कार केला. स्वामी महाराजांनी तीनदा तोच आशीर्वाद तिला दिला, आशीर्वाद दिला. आणि काय आजूबाजूचे त्यांच्या सोबतचे जे काही ते हसायला लागले, म्हणाले स्वामी महाराज अहो ही सती जायला निघाली, हिचा पती मेलाय आणि हिला तुम्ही अष्टपुत्रा सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद दिलाय. स्वामींनी सांगितलं माझ्या मुखातनं शब्द गेले, हिचा पती हिचा अखंड आहे व पण आहे म्हणे, हिला कधीही अं, मी जी बोललोय ते खरंच होईल म्हणे. आणि अशा पद्धतीनं आशीर्वाद दिला आणि हिच्या पतीला घेऊन या. आणि म्हणून त्या प्रेताला आणल्या आणल्या गेलं स्वामींच्या समोर. आणल्याबरोबर रुद्रसुक्ताचा पाठ त्या ठिकाणी चालू होता आणि रुद्रसुक्तानं ते अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे त्या प्रेतावर प्रोक्षण केल्या गेलं आणि स्वामी महाराजांनी अमृतमय दृष्टीनं त्या प्रेताकडे बघितलं आणि चमत्कार असा घडला की मृत झालेलं जे शरीर आहे ते मृत झालेलं शरीर सुद्धा संजीवन त्या ठिकाणी झालं. आणि अशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी त्या दंपतीवर कृपा केली आणि कृपा करून पुढे कशा पद्धतीनं आपला आचार धर्म असावा ह्या ह्या संबंधित संपूर्ण आचार धर्म कसा असला पाहिजे, कुठे अन्न घ्यावं कुठं परान्न घ्यावं याचा सविस्तर चर्चा स्वामी महाराजांनी ह्या पुढच्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. अशा पद्धतीनं कृपाळू असलेले स्वामी महाराज आपल्या भक्तांकडून अनेक पद्धतीनं सेवा करून मग त्या सेवेचं फळ त्यांना यथोचित देतात आणि म्हणून तर त्यांना कल्पद्रुम म्हटलंय, कल्पतरू म्हटलंय. आणि असे कल्पतरू असलेले स्वामी महाराज आपल्यावर सुद्धा अविरत कृपा त्यांची व्हावी ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. सगळ्यांना रामकृष्ण हरी.